नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची अशी न्यूज आहे. शासनाचा जी आर आलेला आहे. जे पद MPSC मध्ये नाही आहेत अशी गट ब आणि गट क ची पदे आता MPSC मध्ये येणार आहेत. म्हणजेच सरळ सेवा परीक्षा आता बंद होऊन महाराष्ट्रात फक्त वन एक्झामच राहणार आहे, ती म्हणजे MPSC ची एक्झाम. तर त्याच्या संबंधीचा शासनाचा जो आहे तर तो जी आर आलेला आहे. काय जी आर आहे, याच्यामध्ये काय म्हटलेले आहे, कोणती कोणती पदं भविष्यातली जी आहे तर ती याच्यात जाऊ शकतात, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, शासनाकडून आलेला हा जी आर आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस चा. विषय काय आहे जी आर चा बघा, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व, इथं काय म्हटलेले सर्व, कोणत्याच विभागाला याच्यात सूट देण्यात आलेली नाही. सर्व शासकीय विभागातील गट ब आणि गट क, म्हणजे इथं पण स्पेसिफिकली त्यांनी काय म्हटलेलं आहे गट ब, ते पण कोणतं अराजपत्रित, आणि गट क म्हणजे गट ब आणि गट क संवर्गातील जी पदं होती जी आधी सरळ सेवेच्या परीक्षेने भरली जात होती, समजा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, अशी जे काही उर्वरित बाकीची पदं होती ना, तर त्यांच्यासाठी वेगवेगळे एक्झाम असायचे. आता या सर्व एक्झाम MPSC कार्यक्षेत्रात आणण्यासाठी प्रमाणित कार्यपद्धती म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर ही एक त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे कशा पद्धतीने आता ही जी पदं आहेत तरी MPSC मध्ये जातील, कधी जातील, कशा रीतीने जातील, काय त्याची प्रशासकीय कारवाई असेल, तर या हेच या जी आर मध्ये सांगण्यात आलेले आहे. मेन म्हणजे काय जाणार याच्यात गट ब आणि गट क, पण एक पद याच्यात जाणार नाही, ते म्हणजे वाहन चालक. त्यांनी एकदम स्पेसिफिक सांगितलेलं आहे, वाहन चालक ड्रायव्हर हे जे पद आहे तर ते MPSC कक्षेत येणारच नाही. परंतु जे काही गट क ची म्हणजे राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व लिपिकची पदं, पण याच्यात शक्यतो कोर्ट वगैरेचे जे पद आहेत ना तर ते येणार नाही. जसं कोर्टचं आता लिपिकचं होतं, कोर्टचं शिपाईचं होतं, तर ते पद MPSC कार्यक्षेत्रात येणार नाहीत. पण जे काही लिपिकचे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लिपिक असेल तर ते सगळे लिपिक आता आपल्याला या गट कच्या एक्झाम मध्ये जे आहे तर त्या पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर हा आपल्याला जी आर दिसतो दहा डिसेंबर दोन हजार चोवीस चा. काय म्हटलेलं आहे, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब आणि गट क संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास संद-, संदर्भाधीन दिनांक अठरा सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे याला मान्यता देण्यात आलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती की सरळ सेवेमध्ये ज्या परीक्षा होतात तर त्या परीक्षा व्यवस्थित पद्धतीने कंडक्ट केल्या जात नाही किंवा त्या परीक्षा वेगवेगळ्या होतात, परत विद्यार्थ्यांना वेगवेगळी फीस भरावी लागते, एकच मुलगा चार ठिकाणी सिलेक्ट होतो. मग अशा पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स येतात ना तर त्या सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन एकच होतं. विद्यार्थ्यांनी मागणी केलेली होती की ज्या पद्धतीने केरळमध्ये सर्व परीक्षा त्यांच्या जे स्टेट पीसीएस आहे, केपीएससी असेल तर ते कंडक्ट करतं, तर त्याच पद्धतीने महाराष्ट्रात ज्या या काही सर्व सरळ सेवा परीक्षा आहेत तर त्या MPSC ने कंडक्ट कराव्या. आणि हीच मागणीला आता शासनाने मंजुरी पण आधी दिलेली होती आणि याची आता प्रोसिजर पण आहे तर ती सुरुवात झालेली आहे.
या शासन निर्णयांद्वारे दिलेल्या सूचनानुसार उपरोक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यासंदर्भातील प्रमाणित कार्यपद्धती प्रसिद्ध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता हीच विचाराधीन असलेली बाब शासनाने काय केलेली, याच्यासाठी एक समिती नेमलेली. बघा, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब आणि गट क ऑलरेडी जे होते, समजा लिपिकचं पद आहे, मंत्रालय लिपिकचं पद होतं, बाकीच्या डिपार्टमेंटचे लिपिकचे पद होते, ते ऑलरेडी MPSC मध्ये होते, तर ते नाही, जे नव्हते आधी तर त्यांच्या समावेश करण्यात येईल. वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखालील पुढील समिती स्थापन करण्यात येत आहे. ही समितीचे दोन उद्देश असतील. एक उद्देश काय असणार आहे सगळ्यात आधी या समितीचा, की जे काही पद असतील तर ते हळूहळू ट्रान्सफर करणे आणि दुसरं MPSC आयोगाला सक्षम करणे. कारण की एवढी मोठी एक्झाम असते, फॉर एक्झाम्पल तलाठीमध्ये खूप सारे लोक फॉर्म भरतात, ग्रामसेवकमध्ये खूप सारे लोक फॉर्म भरतात, आरोग्य सेवकला खूप सारे लोक फॉर्म भरतात, तर एवढा मोठा क्राऊड असेल त्याचं मॅनेजमेंट, आयोगाला कशा पद्धतीने सक्षमीकरण, आयोगाची सदस्य संख्या, आयोगाचं मॅनेजमेंट, या सर्वांबाबत ही समिती जी आहे ना तर ते निर्णय घेणार आहे. या समितीकडे दोन काम असतील, एक ही पदं कशा पद्धतीने जातील आणि दुसरं आयोगाचं सक्षमीकरण कशा पद्धतीने. फार महत्वाची समिती असणार आहे. या समितीचे अध्यक्ष असतील अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग. सामान्य प्रशासन विभागामार्फतच पद जात असतात आयोगाला, म्हणून ते महत्वाचं आहे. पुढे अपर मुख्य सचिव हे काही आपल्यासाठी काही एवढं महत्वाचं नाही आहे. पुढचं, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचे प्रस्ताव उपरोक्त समिती पुढे शिफारसीसाठी सादर करावयाचे आहेत. तदनंतर विभागांना पदे आयोगामार्फत भरता येणार आहेत. या अनुषंगाने मंत्रालयीन विभागांची कार्यपद्धती पुढे देण्यात आली आहे. म्हणजे याच्यामध्ये काय दिलं जाईल, फॉर एक्झाम्पल आपण एक विभाग घेतला, अन्न आणि पुरवठा विभाग, तर या डिपार्टमेंट वाले काय करतील, समजा त्यांच्याकडे काही पद असतील, फॉर एक्झाम्पल त्यांच्याकडचं लिपिक हे पद असेल किंवा दुसरं कोणतंही पद असेल, तर त्या पदाचा ते प्रस्ताव या समितीकडे स्थाप करतील आणि ही समिती पुढे शिफारस करून ते पद MPSC कडे जे आहे तर ते ट्रान्सफर करण्याची प्रोसेस सुरू होईल. कोणत्याही विभागाला डायरेक्टली MPSC कडे पद ट्रान्सफर करता येणार नाही, त्याला या समितीकडे त्या पदांचा तपशील पाठवावा लागेल. ही समिती पुढे MPSC आयोगाकडे ट्रान्सफर करेल. आता कशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस असेल ती पण इथं सांगून देण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला एक अंदाज पण येईल की ही कधीपासून सुरू होण्याची शक्यता आहे. बघा, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचे विहित प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग कार्यशासनाकडे सादर करावेत. म्हणजे सामान्य प्रशासन विभागाकडे सादर करायचे. पुढे मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेले नमुन्यातील प्रस्ताव एकत्रितरित्या समन्वय समितीकडे शिफारसीसाठी पाठवावेत. म्हणजेच काय की आधी एक मंत्रालय असेल, ते मंत्रालय त्यांचे प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे पाठवेल, पुन्हा हे विभाग समितीकडे पाठवतील. इथपर्यंत तर ही पद्धती देण्यात आलेली. पुढे बघा, सदर समिती कोणते पदे प्रथम टप्प्यात प्राधान्याने MPSC आयोगाकडे वर्ग करायचे आहे याबाबत शिफारस करेल. तसेच पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करायचे याबाबत शिफारस करेल. म्हणजे ही समिती पुढे काय करणार आहे, शिफारस करणार आहे. म्हणजे कोणती पद आहेत की जे डायरेक्टली MPSC कडे आपण ट्रान्सफर करू शकतो आणि अशी कोणती पद आहेत की ज्यांना थोडासा वेळ लागेल, टप्प्याटप्प्याने त्यांना पाठवावं लागेल. पुढचं, समन्वय समितीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करण्या पदांच्या शिफारस केल्यानंतर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्याची पुढील आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना सामान्य प्रशासन विभाग मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना देतील. समन्वय समितीने शिफारस केलेली पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विनियम एकोणीसशे पासष्टच्या नियम तीन सोबत अनुसूचीमधील क्रमांक तेहतीस मध्ये आवश्यक दुरुस्ती करण्यासाठी सामान्य प्रशासन विभाग स्वतंत्र प्रस्ताव संबंधित मंत्रालयांकडे पाठवेल, मंत्रा मंत्रालयांकडे पाठवेल. पुढे सदर पदांचे सुधारित सेवा प्रवेश नियम विहित करण्याची कार्यवाही सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याशी सल्ला संमत करून ते प्रसिद्ध करतील. तर अशा पद्धतीने राहणार आहे. आणि पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब आणि गट क पदांसाठी यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण आणि अनुषंगिक सोयी सुविधा यापुढेही लागू राहणार आहेत. याचा फायदा मित्रांनो आपल्याला सगळ्यात जास्त काय होणार आहे की आता आपल्याकडे दोन परीक्षा होतात. एक आहे ग्रुप बी ची परीक्षा, आता ही वेगळी करून टाकलेली आयोगाने, ते काम खूप चांगलं केलेलं आहे. आणि ही आहे ग्रुप सी ची परीक्षा. अशा या दोन एक्झाम असतील आता याच्या पुढे MPSC च्या. आणि ऑलरेडी कंबाईनला जे अभ्यास करताय ना त्यांच्यासाठी खूप भारी काम होणार आहे, कारण की आता कंबाईन मध्ये जागा या डायरेक्ट चार हजार, पाच हजार, दहा हजार अशा पद्धतीने देखील आपल्याला बघायला मिळू शकतात, कारण की आता खूप सारे पद टप्प्याटप्प्याने ऍड होतील. आता समजा तलाठी हे पद असेल, ग्रामसेवक पद असेल, आरोग्यसेवक पद असतील, खूप साऱ्या डिपार्टमेंटची लिपिकची पदं असतील, तर जे काही गट ब गट क चे पद असतील, समजा आपण नगरपालिका नगरपंचायतींच्या हे पाहिलं होतं त्यावेळी आलेलं होतं वॅकन्सी, तर ते कर निर्धारण अधिकारी वगैरे अशा ज्या काही गोष्टी असतील ना, तर त्या सगळ्या गोष्टी आता या ग्रुप सी आणि ग्रुप बी च्या एक्झाम मध्ये जातील, ज्याच्या माध्यमातून कंबाईन आणखी सक्षम होणार आहे. परंतु यांच्यामध्ये आणखी काही गोष्टी येणार नाही, जसं की कोर्ट, कोर्टची जी परीक्षा ना तर ती येणार नाही. अजूनही महानगरपालिका म्हणजे मनपा संबंधी यांनी काही सांगितलेलं नाही. सहकारी बँका राज्य शासनाच्या याच्यातील असलेल्या काही या या गोष्टी आहेत ना, तर या गोष्टी अजूनही याच्यामध्ये ऍड होणार याबाबत हे दिलेले. कोर्टाचं तर नाहीच होणार अजून पण, पण मनपाचं अजून काही सांगण्यात आलेलं नाही, जसं की बीएमसी ची ऍड येते, अ, वेगवेगळ्या महानगरपालिकांचे ऍड येते, ते शक्यतो अजून होणार नाही, कारण की याच्यात राज्य शासनाच्याच याच्याविषयी म्हटलेलं आहे. पण तरी पण भविष्यात या सुद्धा केल्या म्हणजे कोर्ट, मनपा, बाकी सगळं जर केलं ना तर खूप चांगल्या पद्धतीची येईल. आणि मुलांना वेगवेगळ्या ठिकाणची एक्झाम फी असेल, वेगवेगळ्या ठिकाणची जे काही अभ्यास असेल तर तो करण्याची गरज पडणार नाही. एकच एक्झामचा टार्गेटेड अभ्यास जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आणि याच सगळ्यांच्या अनुषंगाने तुमची तयारी कंबाईनच्या लेवलला असावी हाच प्रयत्न आपण इन्फिनिटी सोबत करत असतो. म्हणूनच इन्फिनिटी नवीन वर्षात, येणाऱ्या नवीन वर्षात तुमच्यासाठी आता या जे संपूर्ण प्रोसेस सुरू होणार आहे तर तुमचा अभ्यास अधिक चांगल्या पद्धतीने व्हावा आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही हे जेव्हा हे ऍड होतील तर त्या पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला ते पद भेटावं याच्यासाठी लवकरच तुमच्यासाठी नवीन घोषणा जी आहे तर ते येणाऱ्या नवीन वर्षात करणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.